आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आपण पाहताय maharashtranewsmarathi, मी सागर गवळी. आज कात्रज चौकाच्या डेअरीच्या बाजूला जी 9 एकर जागा आहे, त्या जागे संदर्भात महानगरपालिकेने ज्या हरकती मागवल्या, त्यासाठी वसंत मोरे यांचा जो विरोध चालू आहे त्याबद्दल आपण अजून माहिती जाणून घेऊया.
आपण पाहिलं असेल, गेल्या 8 दिवसापासून या आरक्षणाच्या विरोधी आम्ही सगळ्या भूमिका घेतल्या. तर आज प्रत्यक्षामध्ये मानवी साखळीचं आंदोलन आम्ही इकडे घेतलं होतं. मोठ्या प्रमाणात या भागातील नागरिकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि आज इथं गेल्या 1.5-2 तासापासून जे काही आंदोलन चालू होतं त्याच्यामध्ये आता त्याचा समारोप झाला आहे. उद्या आम्ही माननीय आयुक्तांकडे या संदर्भामध्ये निवेदन देणार आहोत. आणि जर भविष्यात आयुक्तांनी या निवेदनाचा विचार करून किंवा पालकमंत्री अजितदादांनी याच्या विरोधात जर काही पावलं उचलली नाहीत तर मग त्याच्यानंतरनं मग आम्ही आंदोलनाची दिशासुद्धा बदलू आणि मग त्याच्यातून जे काही परिणाम होतील त्याला संपूर्णपणे जबाबदार पालिका प्रशासन असेल.
मग ह्या हरकती नोंदवायच्या अजून चालू झाल्या नाही आहेत ना?
अजून आता त्यांनी नोटिफिकेशन काढलेलं आहे, त्याच्यामध्येच आज अनेक पक्षांनीसुद्धा त्याच्यामध्ये हरकती घेतल्यात म्हणून, परंतु प्रत्यक्षात रस्त्यावरती उतरणारा आम्हीच आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही याच्यामध्ये उतरलो आणि आम्हाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. आज रविवार आहे, त्यामुळे शाळा जास्त काही मुलांच्या शाळेमधनं इथं मुलं आली होती पण थोडेफार प्रमाणात आली होती, परंतु नागरिकसुद्धा चांगल्या पद्धतीने इथं लहान मुलांना त्यांचे घेऊन आले होते आणि भविष्यात हे आंदोलन आम्ही असंच चालू ठेवणार.
हे झालं, तुम्ही मानवी साखळी केली, पुढे कशा प्रकारे आंदोलन केलं जाणार आहे?
पुढची आंदोलनाची दिशा जी असेल ती आता त्याच्यामध्ये कशा प्रकारे पालिका प्रशासन काम करत आहे त्याच्यावरती मग आंदोलनाची दिशा ठरेल.
आणि तुम्हाला जे संचालकांचे
महानगरपालिकाच्या आयुक्तांना माझी विनंती असेल की कोणत्याही परिस्थितीत कुठल्याही दबावाला बळी न पडता त्यांनी या आरक्षण आहे तसं ठेवावं, आमचं खेळाच्या मैदानाचं आरक्षण आहे तसंच ठेवावं, अन्यथा ह्याचे परिणाम पुणे महानगरपालिका प्रशासनाला भोगावे लागतात.
आणि तुम्हाला जे संचालकांच्या विनंतीसाठी फोन आले होते त्या संदर्भात काय माहिती सांगाल?
नाही, मी संचालकांनी, अनेक संचालकांचे मला फोन आले की या संदर्भात आम्हाला भेटायचे म्हणून मी स्पष्ट भाषेमध्ये त्यांना सांगितलं की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये या विषयामध्ये, खेळाच्या मैदानाच्या विषयामध्ये मी कुठलीही तडजोड करणार नाही. माझं जे आंदोलन आहे ते माझं आंदोलन तसंच चालू राहील, त्यामुळे मी कोणाला भेटलोसुद्धा नाही.
आपण पाहिलं की वसंत मोरे यांची जी मुलाखत आपण जाणून घेतली, त्यांचे मत जाणून घेतलं. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, पुणे.